नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे आपल्या चॅनलमध्ये नॉलेज फॅक्टरी ऑफिशियलमध्ये. आजचा जो आपला व्हिडिओ असणार आहे तो असणार आहे भरतीचा व्हिडिओ. खूप दिवसानंतर आपण भरतीचा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर आजची जी भरती आहे ती आहे भूमी अभिलेख विभागामध्ये भूकरमापक या पदासाठी जी भरती आहे ती भरती आहे आणि ही खूप ठिकाणी आहे, म्हणजे पुण्यामध्ये आहे, मुंबईमध्ये आहे, नागपूरमध्ये आहे, अमरावती साईडला आहे, नाशिक साईडला आहे. सो प्रत्येक प्रदेशामध्ये एक एक म्हणजे अशी भरती आहे आणि नऊशे प्लस जागांसाठी भरती निघाली आहे. तर चला टाईम न वेस्ट करता डायरेक्टली मी तुम्हाला सांगतो की भरती कुठे कुठे किती असणार आहे आणि भरती कधी चालू झाली आहे. तर हे बघू शकता, हे बघा. तर ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी जो आहे तो एक दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता चालू झाला, म्हणजे कालच जस्ट एक ऑक्टोबरला हे भरतीचा अर्ज करायचा कालावधी चालू झाला आहे. तो आहे चोवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत, म्हणजे जवळजवळ चोवीस दहा चोवीस ऑक्टोबर रोजी रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत भरतीसाठी अर्ज करण्याचा कालावधी आहे. ऑनलाईन शुल्क भरायचा जो कालावधी आहे, जो परीक्षा फी आहे ती पण एक दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून ते चोवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत आहे. आणि परीक्षेचा प्रस्तावित दिनांक जो असणार आहे तो असणार आहे तेरा ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. ओके, तर बघा हे आपण बघतोय. पहिल्यांदा जी आहे वेतन स्तर बघून घ्या. वेतन स्तर जे आहे तो एस सिक्सवाले कॅटेगरी आहे. तर वेतन जे असणार आहे, जी पगार असणार आहे सॅलरी, ती एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशेपर्यंत असणार आहे. तर हे पुणे प्रदेशासाठी, पुण्यासाठी जे आहे ते पुण्यासाठीचा हा पूर्णपणे चार्ट आहे. अनुसूचित जामी जाती म्हणजे प्रत्येकासाठी राखीव कोटी आहेत. तर अनुसूचित जातीसाठी किती आहेत, अनुसूचित जमातीसाठी किती आहेत, सगळ्यांसाठी वेगवेगळे, ई डब्ल्यू एससाठी अराखीव, जनरल कोट्यासाठी. सो असे एकूण मिळून त्र्याऐंशी जागा आहेत पुणे पुण्याच्या अभिला भूमी अभिलेख डिपार्टमेंटमध्ये एकूण मिळून त्र्याऐंशी जागा आहेत. दिव्यांगकरता राखीव ज्या आहेत त्या चार जागा आहेत आणि अनाथांकरता राखीव आहेत ती एक जागा आहे. हे झाले पुण्याचे, म्हणजे पुण्यामध्ये एकूण मिळून त्र्याऐंशी जागा आहेत. याच्यानंतरचा प्रदेश म्हणजे कोकण प्रदेश, मुंबई. मुंबईमध्ये जे आहेत त्या एकूण मिळून दोनशे एकोणसाठ जागा आहेत. दोनशे एकोणसाठ जागा मुंबईमध्ये एकूण मिळून आहेत. दिव्यांगासाठी दहा आहेत, अनाथांसाठी एकूण राखी राखीव आहे तर तीन जागा आहेत. हे झाले मुंबईसाठी ज्या की दोनशे एकोणसाठ जागा आहेत.
त्याच्यानंतर पुढचा प्रदेश जो आहे तो नाशिकमध्ये आहे. नाशिकच्या भूमी अभिलेख पदामध्ये एकशे एकोणतीस जागा आहेत. दिव्यांगाकरता पाच आहेत आणि अनाथांकरता राखीव एक जागा आहे. याच्यानंतरचं झालं छत्रपती संभाजीनगर, इथे एकूण मिळून दोनशे दहा जागा आहेत. दिव्यांगाकरता राखीव आहेत आठ, अनाथांकरता राखीव आहेत दोन. हे चार्ट आहेत, हे तुम्ही पॉज करा, पॉज करून एकदा तुम्ही बघून घ्या की कोणकोणत्या कास्टसाठी कोणकोणत्या रिझर्वेशनसाठी किती किती जागा राखीव आहेत प्रत्येक विभागामध्ये. अमरावती प्रदेशासाठी एकूण मिळून एकशे सतरा जागा आहेत. दिव्यांगाकरता राखीव पाच आहेत ॲडिशनल आणि अनाथांकरता एक आहेत. सगळ्यात लास्टचा प्रदेश म्हणजे नागपूर. तर नागपूरसाठी एक मिळून एकशे दहा जागा आहेत. दिव्यांगाकरता राखीव आहेत त्या चार आहेत आणि अनाथांकरता एक जागा आहेत. अशा एकूण सगळे मिळून नऊशे प्लस जागा आहेत. आता याच्यामध्ये वयोमर्यादा बघू आपण. नाही, पहिल्यांदा शैक्षणिक बघू, नंतर वयोमर्यादा बघू. तर शैक्षणिक तुमचं काय काय असणार आहे, काय पाहिजे तुम्हाला शैक्षणिक अट? तर मान्यताप्राप्त अभियांत्रिकी महाविद्यालयाची किंवा मान्यताप्राप्त संस्थेकडील स्थापत्य अभियांत्रिकी पदविका म्हणजे डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग तुम्हाला पाहिजे. सेकंड किंवा माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण केल्यावर मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे दोन वर्षाचे सर्वेक्षक व्यवसायाचे प्रमाणपत्र पाहिजे. तर सर्वेक्षक म्हणजे काय? सर्वेक्षक म्हणजे ॲक्च्युली तुम्ही बघसाल तर जे जमिनीची मोजमापणी करायला असतात त्यांना सर्वेक्षक म्हणतात. तर माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण केल्यावर म्हणजे बारावी उत्तीर्ण, दहा प्लस दोन बारावी उत्तीर्ण केल्यावर मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे दोन वर्षाचे सर्वेक्षक या व्यवसायाचे प्रमाणपत्र जर का तुमच्याकडे असेल तर तुम्हाला पात्र केले जाईल. याच्यासाठी ही अट आहे. म्हणजे सर्वेक्षक म्हणजे तुम्हाला जे सांगितलं की जो जमिनीचे मोजमाप करतात भूखंडाची, त्यांचं असतं ते काम, तर ते वाले. अजून सेकंडवाली अट आहे मराठी टंकलेखन थर्टीची स्पीड पाहिजे आणि इंग्रजी टंकलेखन फोर्टीची स्पीड पाहिजे आणि त्याचं शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणकन टंकलेखन प्रमाणपत्र पाहिजे. सो अशा दोन एकूण मिळून अटी, एक तर तुमच्याकडे सिव्हिल डिप्लोमा इन सिव्हिलची पदवी पाहिजे किंवा त्याच्या व्यतिरिक्त जर का तर बारावी प्लस दोन वर्षाचं तुमचं सर्वेक्षक व्यवसायाचं प्रमाणपत्र पाहिजे आणि तुम्हाला मराठी जी टायपिंग स्पीड आहे ती थर्टीची पाहिजे, इंग्लिश टायपिंग स्पीड फोर्टीची पाहिजे. आता जी वयोमर्यादा आहे ती आहे अठरा, म्हणजे मिनिमम अठरा वर्ष ते मॅक्झिमम अडतीस वर्ष. ही आहे ओपन कास्टवाल्यांसाठी अठरा ते अडतीस.
आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघा की महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेल्या मागासवर्गीय प्रवर्गात मोडणाऱ्या उमेदवारांसाठी ही कमाल मर्यादेच्या पाच वर्ष अधिक म्हणजे अडतीस प्लस पाच म्हणजे आपण बोलू शकतो त्रेचाळीस वर्षापर्यंत ही रिझर्व कॅटेगरीसाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत मर्यादा आहे. प्रकल्पग्रस्तांसाठी पंचेचाळीसपर्यंत आहे, दिव्यांग असणाऱ्यांसाठी पंचेचाळीसपर्यंत आहे. पर्सन विथ डिसेबिलिटी सो यांच्यासाठी पंचेचाळीस वर्ष आहे, माजी सैनिक यांच्यासाठी, अंशकालीन उमेदवारांच्यासाठी पंचावन्न, खेळाडूंसाठी पाच वर्ष प्लस म्हणजे ते जे सी रिझर्व कॅटेगरीसाठी तशी त्रेचाळीस वर्षापर्यंत, भूकंपग्रस्तांसाठी पंचेचाळीस वर्षापर्यंत आणि स्वातंत्र्य संग्राम सैनिकांसाठी पंचेचाळीस वर्षापर्यंत ही अट आहे. याच्यात जे पेपर असणार आहे ते परीक्षा असणार आहे, ती परीक्षा कोणत्या प्रकारची असणार आहे तर इंग्रजी असणार आहे. तर याच्यामध्ये एकूण पंचवीस प्रश्न असणार आहे आणि पन्नास मार्काचा पेपर असणार आहे. सो प्रत्येक प्रश्न असाल तर दोन मार्काचा असणार आहे आणि याच्यासाठी अर्धा तास असणार आहे. मराठीसाठी पण पंचवीस प्रश्न, पन्नास मार्क, अर्धा तास. सामान्य ज्ञान जनरल नॉलेजसाठी पंचवीस प्रश्न, पन्नास गुण, तीस मिनटं आणि बौद्धिक चाचणी अंकगणित याच्यासाठी पंचवीस प्रश्न, पन्नास मार्क, एक मिळून तीस मिनिट. सो असे मिळून सगळे बघसाल तर शंभर प्रश्न असणार, दोनशे मार्काचे असणार आणि एकशे वीस म्हणजे दोन तासाचा पेपर असणार आहे. याच्यामध्ये तुम्ही परीक्षा शुल्क बघू शकता. अमागा अमागास प्रवर्ग त्यांच्यासाठी हजार रुपये आहे आणि मागास प्रवर्ग राखीव कोट्यासाठी नऊशे रुपये आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही बघू शकता की भूमी अभिलेख विभागामध्ये भूकर मापक या पदासाठी नऊशे प्लस जागा आहे वेगवेगळ्या विभागामध्ये, पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, नागपूरमध्ये, नाशिकमध्ये, अमरावतीमध्ये असे तुम्ही आता सब छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जागा आहेत. तर ही वेबसाईट आहे Mahabhumi dot government G O V dot in. या वेबसाईटवर जे पण इच्छुक उमेदवार असतील ज्यांना ॲप्लाय करायचं असेल त्यांनी प्लीज या वेबसाईटवरती जावा. इथे तुम्हाला ऑनलाईन अर्जाचं एक लिंक दिसते, त्या ऑनलाईन अर्जावर क्लिक करा आणि इथे न्यू रजिस्ट्रेशन आहे त्याच्यावरती तुम्ही क्लिक करा आणि तुमचा अर्ज जो असेल तो तुम्ही फिल करा. बाकी तुम्हाला जर का काही क्वेश्चन असतील तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुमचे प्रश्नांची उत्तर देईल. तुम्हाला व्हिडिओ जर का आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.